नमस्कार, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे सोयाबीनचे बाजारभाव. चला तर बघूया कुठे काय दर गेला आहे. पहिली बाजार समिती आहे जालना. आवक आहे 540 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4280, सर्वसाधारण दर 4200. अकोला आवक आहे 191 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4420, सर्वसाधारण दर 4245. यवतमाळ आवक आहे 144 क्विंटल, कमीत कमी दर 4040, जास्तीत जास्त दर 4330, सर्वसाधारण दर 4125. अकोट आवक आहे 30 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4280, सर्वसाधारण दर 4200. आर्वी आवक आहे 46 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4335, सर्वसाधारण दर 4150. चिखली आवक आहे 55 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4251, सर्वसाधारण दर 3850. बीड आवक आहे 35 क्विंटल, कमीत कमी दर 4350, सर्वसाधारण दर 4350.